शिरोळ तालुक्यातील संस्थानकालीन कुरुंदवाड शहरातील मुलींसाठीच्या सर्वात जुनी मराठी शाळा म्हणजे कन्या विद्या मंदिर नंबर एक शाळा. अठराशे पंच्याहत्तर साली या शाळेची स्थापना झाली. भारताच्या स्वातंत्र्यपूर्व काळात केवळ मुलींसाठी म्हणून सुरू झालेल्या शाळांपैकी कुरुंदवाडमधील ही पहिली कन्या शाळा आहे. जुनं दगडी बांधकाम, वाड्यासारखी इमारत आणि हवेशीर वातावरण असलेल्या कुरुंदवाडच्या कन्या शाळेनं दीडशे वर्ष पूर्ण केली आहेत. ही कुरुंदवाडकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. कुरुंदवाड येथील संस्थानकालीन पोस्ट ऑफिस, पोलीस स्टेशन, न्यायालय, भूमी अभिलेख कार्यालय अशा या जुन्या इमारती, त्यासमोरच कन्या विद्या मंदिर शाळा आहे. अगदी जुन्या वास्तूमध्ये ही शाळा असून अजूनही या शाळेत जुना वारसा पाहायला मिळतो. जुने कौलारू वर्ग, दगडी बांधकाम या शाळेत बघायला मिळतं. विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेनं अभ्यासाव्यतिरिक्त विविध उपक्रम राबवण्याचा जाणीवपूर्वक व सातत्यपूर्ण प्रयत्न केला आहे. यामुळेच या शाळेतील मुली उच्च पदावर आहेत. दरम्यान इंग्लंड पंतप्रधानांच्या सासू आणि इन्फोसिसच्या अध्यक्षा पद्मश्री खासदार डॉक्टर सुधा मूर्ती यांनी देखील याच शाळेत शिक्षणाचे धडे गिरवले होते. वर्षभरापूर्वी त्यांनी देखील या शाळेला भेट देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच कुरुंदवाडमधील साने गुरुजी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती रोहिणी निर्मळे, शेडशाळ हायस्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे, एस व्ही हायस्कूलच्या शिक्षिका सुनीता कुलकर्णी देशपांडे, शांता देशपांडे यांनी देखील याच शाळेत शिक्षणाचे धडे गिरवले. यासह अनेक माजी विद्यार्थिनी उच्च पदावर काम करतायत. दीडशे वर्षापासून ही शाळा प्रामुख्याने मराठीत चालते आणि आता मराठीबरोबरच सेमी इंग्लिश अभ्यासक्रमाचीही इथे सोय आहे. सध्या पहिलीपासून सातवीपर्यंत या शाळेत शिक्षण दिलं जातं. दरम्यान या शाळेनं दीडशे वर्ष पूर्ण केल्याबद्दल शतकोत्तर सुवर्ण महोत्सव शाळेत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. विविध उपक्रमांतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांच्या शाळा पातळीवर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. माता पालकांच्या विविध स्पर्धा उत्साहात पार पडल्या. सर्व विजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली. तसेच महिला दिनाचं औचित्य साधून मुलींचं शिक्षण व महिलांचं आरोग्य या विषयावर शेडशाळ हायस्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. दीडशे वर्षपूर्तीनिमित्त विद्यार्थिनींची प्रभात फेरी काढण्यात आली. मुलींचं लेझिम, पथनाट्य, मनोगत गावातील चौका चौकात घेण्यात आली. शाळेतील माजी शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी अर्बन बँकेचे chairman Pradeep Patil sir, doctor Dhananjay Patil, Sudhatai Patil, Lilavati Digraje, आका आकाशानी चावरे, सौ अक्काताई दिवटे, विजयकुमार पाटील, इंदुमती कारंडे, श्री व सौ भीमराव कांबळे, आबा सावंत, राजू दिवटे, संजय दळवी आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या दातृत्वातून शाळेला बहुमोल असं सहकार्य केलं. तसेच मजरेवाडी केंद्राचे केंद्रीय प्रमुख दत्तात्रय जाधव यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून शाळेला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदीप पाटील सर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्पना घोळवे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सौरंजना शिंदे व आभार मनीषा पाळवदे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सीमा ओरवाडे यांच्यासह सर्व शाळेतील अध्यापक, अध्यापिका, पालक यांनी सहकार्य केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.